केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, कोकणातला पावसाळा आणि विद्युत यंत्रणा यांचं एक वेगळं नातं झालं असं समजण्यामध्ये काय हरकत नाही. काय झालंय, मी उत्तरामध्ये या लक्षवेधीच्या जे उत्तर आहे ते रुटीन उत्तर आहे. 19 आणि 20 मेला महाराष्ट्रात पाऊस पडला, सर्वात जास्त कोकणात पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये जे काय नुकसान झालं त्या नुकसानीचे पंचनामे मी उत्तरामध्ये शोधतोय. तर अध्यक्ष महोदय, उत्तरामध्ये फक्त जिल्ह्यामध्ये मी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेमध्ये फक्त एकाच ठिकाणाचा उल्लेख आहे. मी जेव्हा अधिकाऱ्यांना जेव्हा फील्डवर होतो, जिल्ह्यामध्ये सांगत होतो, किमान 15 ते 16 लोकेशन आम्ही अधिकाऱ्यांना तिकडे कळवलेले आणि लक्षवेधीमध्येही विचारलं होतं त्याचं काय झालं, तर लक्षवेधीमध्ये एकाच ठिकाणाची तिकडे उल्लेख केलेला आहे. दुसरा विषय, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला अध्यक्ष महोदय चीफ इंजिनियर नाही विद्युत यंत्रणेचा, MSEBचा नाही, डिव्हिजन आहे रत्नागिरी. आता रत्नागिरी डिव्हिजनमध्ये चीफ इंजिनियर बसतात, आमच्याकडे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बसतात, आमच्याकडे फुल टाइम चीफ इंजिनियर नाही. आम्हाला उठून जावं लागतं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आम्हाला उत्तरं जर घ्यायची असतात तर आम्हाला 100-150 किलोमीटर लांब जावं लागतं. हे जे अधिकारी उठतात आणि रत्नागिरीत जातात ते 2-2, 3-3 दिवस परतच येत नाही. आम्ही उत्तरं कोणाकडून घ्यायची? त्या मीटिंगमध्ये मंत्री महोदय, त्या मीटिंगमध्ये रत्नागिरी डिव्हिजन या घटनेनंतर 19 आणि 20 मेच्या पावसाळ्यानंतर एक रत्नागिरीमध्ये मीटिंग झाली, चीफ इंजिनियरनी बोलवली. त्या मीटिंगमध्ये माझ्या कुडाळ मतदारसंघामध्ये किंवा कुडाळ सर्कलमध्ये 200 पोल हे पडलेले आहेत असं जाहीर झालं, तिथे प्रूफ झालं. आता 200 पोल पडले, त्याचा पंचनामा झाला, त्याचा ऑडिट झाला, तुमच्या खात्यामध्ये त्याची नोंद झाली. आम्हाला रिटर्न किती मिळाले अध्यक्ष महोदय? फक्त 15.
मंत्री महोदय, आपण याची नोंद घ्यावी. आपण सांगताय सगळं सुरळीत आहे, आम्ही सगळं काय व्यवस्थित करू, होणार कधी हे? होणार कधी? जो DPR झालाय कोकणाच्या विद्युत यंत्रणेचा तो 2008च्या अगोदर झालाय. आता DPRच आमचा इतक्या वर्षा अगोदरचा झालाय. रिपेअर अँड मेंटेनन्समध्ये आम्हाला किरकोळ पैसे मिळतात. रिपेअर अँड मेंटेनन्समध्ये आम्हाला जे पैसे मिळतात अध्यक्ष महोदय, ते एवढे किरकोळ आम्हाला पैसे मिळतात की त्याच्यातून रिपेअर अँड मेंटेनन्सच होणार नाही. आत्ताच्या ह्या पावसामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये फील्डवर गेलो मंत्री महोदय, मी एक मीटर बॉक्स उघडायला लावला, त्या मीटर बॉक्समध्ये मेलेला साप सापडला. आता मेलेला साप सापडला म्हणजे तो मीटर बॉक्स कधी उघडला असेल, त्याची दुरुस्ती कधी झाली असेल? आणि मग तुम्ही सांगताय आम्ही सायक्लोन रिस्क आम्ही हे देतोय, स्कीम देतोय. त्याची मीटिंगच झाली 2008ला, त्याचे पैसे अस्तित्वात आले 2018-19ला. म्हणजे 10 वर्ष सायक्लोन रिस्क मॅनेजमेंट शून्य. मग आला RDSSचा विषय, रिवॅम्प डिस्ट्रीब्युशन सिस्टम. आता रिवॅम्प डिस्ट्रीब्युशन सिस्टममध्ये त्याच्यामध्ये 2 सब स्कीम चालतात. एका स्कीममध्ये मंत्री महोदय पैसे जे वापरण्यात आले ते फक्त 10% आहेत अजूनपर्यंत. तुम्हाला 2026 मध्ये ती स्कीम संपवायची आहे. कशी संपवणार आहात आपण एका वर्षामध्ये? जे 10 वर्षात झालं नाही ते तुम्ही एका वर्षात कसं संपवणार आहे? कामगार साहेब, मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय हे सगळे आमच्या जिल्ह्यामध्ये 90% कंत्राटी कामगार आहेत. कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती नसते. वादळ येतो, अतिवृष्टी येते, पाऊस येतो. जेव्हा डिपार्टमेंट सांगतं त्या कंत्राटी कामगाराला आता तू पोलवर चढ, तो पोलवर चढतो. मंत्री महोदय, 11 दगावले, 11 लोकांनी प्राण गमावले. ते प्राण परत येणार आहेत का?
प्रश्न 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 सांगा.
प्रश्न हे सांगितल्याशिवाय प्रश्न विचारता येणार नाही. 2 मिनिटं मला द्या, मी 2 मिनिटात माझा प्रश्न विचारतो. <clears throat> 2 मिनिटं द्या. हे 90% कंत्राटी कामगार, त्यांना खाली काय करायचंय माहित नाही. अच्छा, त्यांचा जीव गेला, डिपार्टमेंटला आम्ही विचारलं काय झालं यांचं? नाही नाही, हे देणार आहेत, हे ह्या ताई देणार आहेत. नाही नाही, मी म्हणून विचारलं, <clears throat> अध्यक्ष महोदय, ते 11 लोकांचा जीव गेला, त्यांना आम्ही विचारलं की ह्यांचे पैसे, ह्यांचा मोबदला, ह्यांची नुकसान भरपाई कोण देणार आहे? डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे. ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही. एकही रुपया 11 लोक गेले, कोणालाही मिळालेला नाही. मंत्री महोदय, माझा तुम्हाला प्रश्न आहे, आता मी प्रश्नावर येतो. अध्यक्ष महोदय, हा जो कोकणामध्ये जुना DPR आहे, कमी दाबाची जी काही स्कीम आहे, मग उच्च दाबाची जी स्कीम आहे, त्याचे पैसे अजून अखर्चित आहे. आम्हाला जो इलेक्ट्रिसिटीचा दाब मिळतो तो एवढा कमी दाबाची आम्हाला इलेक्ट्रिसिटी मिळते. अध्यक्ष महोदय, आम्हाला हा DPR दुरुस्त करून मिळणार आहे का? लवकरात लवकर तो मिळणार आहे का? आणि हे सगळे मेंटेनन्सचे पैसे तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका मंत्री महोदय, किरकोळ पैशाची गरज नाही. द्यायचा असेल तर लमसम द्या, कोकण काय मागत नाही, कोकण कधीच काय मागत नाही तुमच्याकडे. 15-15 वर्ष दुरुस्तीला पैसे नाहीत, 15-15 वर्ष आमच्याकडे एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरची कुठली लाईन पडलेली नाही, भूमिगत तुम्ही करायला निघालेला आहात, रस्ते खोदून ठेवलेत, तिथे डिपार्टमेंटला मी विचारतोय रस्ते खोदून ठेवलेत, काम कधी सुरू होणार? काम सुरू व्हायला मागत नाही. या डिपार्टमेंटमध्ये चाललंय काय मंत्री महोदय, एकदा आम्हाला आणि महाराष्ट्राला सांगूनच टाका. कोकणांनी मागायचं बंद करावं का अध्यक्ष महोदय? आम्ही काय प्रश्न विचारणार आहे? कोकणाला काय मिळालंच नाही. 15-15 वर्ष जुना इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही अजूनपर्यंत भोगतोय. अध्यक्ष महोदय, लाईट जाते 4-4 दिवस येत नाही. मालवण सारख्या पर्यटकांच्या ठिकाणी जिथे पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, 4-4 दिवस लाईट नाही, लोक रस्त्यावर आहे. आम्हाला सहन करायची आम्हाला सवय झाली मंत्री महोदय, आम्हाला सहन करायची सवय, हे किती वर्ष आम्ही सहन करणार आहे? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून एक जे काय प्रश्न विचारायचे आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार, आमचा DPR कसा काढणार, आणि जेवढे तुम्ही सगळे स्कीम चालवताय त्या स्कीमचे पैसे आम्हाला किती मिळणार? किरकोळ पैसे नको, आम्हाला द्यायचं असेल तर भरीव द्या, किरकोळ पैसे आम्हाला मान्य नाहीत. ह्याच्यावरती मंत्री महोदय आपण उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य Nilesh Rane साहेबांनी जी लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे, तर कोकण पट्ट्यामध्ये अनेक वेळा वादळ वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होतो, हे अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून राष्ट्रीय चक्रीवादळ धोके निवारण प्रकल्पाअंतर्गत आपण त्या ठिकाणी सिंधुदुर्ग मालवण तालुक्यामध्ये भूमिगत केबलचे कामे हाती घेतलेले आहेत, ज्यामध्ये 635 किलोमीटर उच्चदाब भूमिगत केबलची कामे होणार असून आत्तापर्यंत 225.80 किलोमीटरची कामे पूर्ण झालेली आहेत. उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर 1227 किलोमीटर लघुदाब भूमिगत केबलची कामे होणार आहेत आणि त्यापैकी 109 किलोमीटरची कामे पूर्ण झालेली आहेत. उर्वरित कामेसुद्धा लवकरच पूर्ण होतील. एवढंच नाही अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर RDSS ह्या स्कीम योजनेअंतर्गत 812 किलोमीटरची उच्चदाब वाहिन्या व 125 किलोमीटरचे लघुदाब वाहिन्यांचे कामं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहेत. एवढंच नाही पण कोकणामध्ये वारंवार वादळी वाऱ्यासह नुकसान होतं, त्यामुळे कोकण आपत्ती सौम्यीकरण मदत व पुनर्वसन विभागामार्फत जे केलं जातं त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मालवण, देवगड, कुडाळ व वेंगुर्ला ह्या तालुक्यांमध्ये 408 कोटी रुपयाची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. भूमिगत आपण त्या ठिकाणी विद्युत वाहिन्यांचं कामं करणार आहोत आणि पावसाळ्यानंतर ही कामं पूर्ण होणार आहेत. त्यामुळे भूमिगत केबल ह्या सगळ्या योजनांचे म्हणजे RDSS योजना, NCRMP आणि ह्या कोकण आपत्ती सौम्यीकरण योजनेच्या अंतर्गत कामं पूर्ण झाल्यानंतर मग 2026 अखेर, 27 अखेर ही कामं टप्प्याटप्प्याने पूर्ण होणार आहेत. तर ही अडचणी आपल्याला येणार नाहीत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता नाही आहे, पण पूर्ण वेळ त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता राख नावाची सिंधुदुर्गला आहेत आणि ज्या कमी दाबाने या पर्यटक जास्त प्रमाणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात, मालवण, तारकर्ली, वायरी ह्या पट्ट्यामध्ये पर्यटनासाठी अनेक रिसॉर्ट्स वगैरे पण आहेत आणि त्या ठिकाणी कमी दाबाने वीज पुरवठा होतो अशी पण सन्मान्य सदस्यांची तक्रार आहे. तर मालवण तालुक्यामधील मालवण येथील 33 kV उपकेंद्रातून ह्या देवबाग, तारकर्ली, वायरी या ठिकाणी वीज पुरवठा करण्यात येतो आणि त्या ठिकाणी आपण नवीन 1.2 MVAR क्षमतेचे 2 कॅपॅसिटर बँक मंजूर केलेले आहेत आणि त्याचं काम सुद्धा सुरू आहे. ते पूर्ण झाल्यानंतर हे कमी दाबाने वीज पुरवठा होण्याचं प्रमाण कमी होईल. पण अध्यक्ष महोदय, सन्माननीय आपल्या राज्याचे मंत्री निलेश राणेजी यांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री महोदयांना म्हणजे पूर्ण जिल्ह्याचे एक DPR बनवल्यानंतर 77 कोटी रुपयाची या ठिकाणी मागणी केली होती, ज्या कुजलेले पोल वगैरे आहेत ते दुरुस्तीसाठी. तर त्यापैकी 36.27 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि 10 कोटी रुपयाची कामं झालेली आहेत पूर्ण. आणि ही कामं पूर्ण झाल्यानंतर उर्वरित निधीसुद्धा दिल्या जाईल. आणि हे सगळी कामं झाल्यानंतर वारंवार आपल्याला जो खंडित वीज पुरवठ्यामुळे त्रास होतो त्यापासूनही आपल्याला निश्चितच हे कामं पूर्ण झाल्यानंतर हे त्रास सहन करावा लागणार नाही.
राणे.
<clears throat> मंत्री महोदयांनी ताई आपण जे उत्तर छापून दिलेलं आहे तेच तुम्ही मला परत रिपीट ऐकवलं, त्याच्यामध्ये वेगळं काहीच तुम्ही बोललात नाही. हे काल सकाळ म्हणजे आज सकाळपासून मी हे उत्तर तोंडपाठ करतोय, तुम्ही वर्ड टू वर्ड रिपीट केलं. आता त्याच्यावरती मी काय प्रश्न विचारणार आहेत, मी काय अजून प्रश्न विचारणार आहे? मी आहे त्याच प्रश्नांचं मला उत्तर मिळालं नाही, म्हणून ताई मी आपल्याला जास्त अडचणी टाकणार नाही. माझी विनंती आपल्याला एवढीच राहील की आपण एक स्वतंत्र बैठक आमच्या कोकणासाठी लावावी. पाऊस हा मोठा निकष आहे. 4000 मिलीमीटर, नाही ना एक मिनिट ताई, 4000 मिलीमीटरचा पाऊस आमच्या कोकणामध्ये सरासरी पडतो. आमच्या या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरला अत्यंत महत्वाची आणि मोठ्या प्रमाणात निधीची गरज आहे. याच्यासाठी अधिवेशनाच्या काळामध्येच आपण ही मीटिंग लावावी आणि कोकणातल्या सगळ्या आमदारांना तिथे बोलवावं आणि एक पुढच्या 25 वर्षाचा प्लॅन सरकारने कोकणाला द्यावा, ही विनंती अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी परत करतोय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे बैठकीची, ती बैठक आपण लावू. पण या ठिकाणी आपण छापलेल्या उत्तरांमध्ये आपण RDSS आणि NCRM योजनेबद्दलच होतं आणि आपण जे कोकण आपत्ती सौम्यीकरणामधून जे आता टेंडर झालेलं आहे 408 कोटी रुपयाचं, मालवण, देवगड, कुडाळ, वेंगुर्ला हे ॲडिशनल आहे आणि पूर्णच कोकण किनारपट्ट्यासाठी आपण 1824 कोटी रुपयाची टेंडर झालेली आहे. ते काम लवकरच पूर्ण होईल. पण आपण एक अधिवेशन काळामध्येच संपूर्ण ह्या कोकण पट्ट्यातल्या सगळ्या सन्मान्य सदस्यांच्या सोबत एक बैठक आयोजित करू आणि लवकरात लवकर ही सर्व कामं पूर्ण होतील आणि कोकणवासियांना अडचण होणार नाही अशा पद्धतीच्या उपाययोजना बैठक लावून. अध्यक्ष महोदय, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ह्या कोकणातील सगळ्या जिल्ह्यांची एक एकत्रित बैठक आपण लावू आणि सन्मान्य सदस्यांच्या ज्या काही सूचना असतील त्या सूचनाप्रमाणे लवकरात लवकर काम करण्याचं आपण अधिकाऱ्यांना सूचना देऊयात.
सन्माननीय नमिता मुंदडा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय.